नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
मुंबईतील जैन मंदिर पाडल्याप्रकरणी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा. लढेंगे जीतेंगे, मंदिर वही बनाएंगे, जैन समाजाचा निर्धार. बेकायदेशीर मंदिर पाडणाऱ्या मुंबई महापालिकेचे संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांना बडतर्फ करून सखोल चौकशी करण्याची एकमुखी मागणी. या आक्रोश मोर्चात जैन समाजातील दिगंबर, श्वेतांबर, मूर्तिपूजक आणि स्थानकवासी संप्रदाय सहभागी. पहलगाम इथं दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना नमोकार मंत्रानं श्रद्धांजली व भारत माता की जयचा निनाद. विलेपार्ले विलेपार्ले पूर्व मुंबई येथील नेमिनाथ कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या आवारातील तीन दशकाहून अधिक जुनं भगवान पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिरावर महापालिका प्रशासनानं जेसीबीच्या साह्यानं तोड कारवाई केली. त्यामुळे भारतभर जैन धर्मीय व्यथित झाले आहेत. जैन मंदिर पाडल्याच्या निषेधार्थ आज चोवीस रोजी दक्षिण भारत जैन सभेच्या नेतृत्वाखाली सकल जैन समाजाच्या वतीनं सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील संपूर्ण जैन आणि अहिंसाप्रेमी समाज, प्रत्येक गावातील जैन मंदिर ट्रस्टचे पदाधिकारी, विश्वस्त, जैन समाजाची मंडळ, संस्था सहभागी झाल्या होत्या. सकाळी दहा वाजता विश्रामबाग चौकातील क्रांतिसिंह नाना पाटील पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आक्रोश मोर्चाला प्रारंभ झाला. मोर्चाच्या अग्रभागी स्वस्तिश्री भट्टारक पट्टाचार्य जिनसेन महास्वामीजी, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष माननीय भालचंद्र पाटील, चेअरमन माननीय रावसाहेब जिनगोंडा पाटील, मुख्य महामंत्री डॉक्टर अजित पाटील, खजिनदार संजय शेटे, सहखजिनदार अरविंद मजलेकर, माजी चेअरमन सागर चौगुले, महामंत्री प्राध्यापक एन डी बिरनाळे हे होते. यावेळी खासदार विशालदादा पाटील, आमदार सदाभाऊ खोत, पृथ्वीराजबाबा पाटील, सिद्धार्थ गाडगीळ व विविध राजकीय पक्षांचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. या आक्रोश मोर्चात जैन समाजाचा पाचशे फुटी भव्य पंचरंगी ध्वज सांगलीकरांचे लक्ष वेधले. या आक्रोश मोर्चात लढेंगे जीतेंगे, मंदिर वही बनाएंगे, जैन मंदिर पाडलेल्या महापालिका प्रशासनाचा धिक्कार असो, संबंधित मुंबई महापालिका अधिकारी व कर्मचाऱ्यांना बडतर्फ करा, नहीं चलेगी नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, होतं त्याच ठिकाणी जैन मंदिर झालंच पाहिजे, जैन समाजावर अन्याय करणाऱ्या महापालिका प्रशासनाचा धिक्कार असो, हम कम है लेकिन कायर नहीं अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. जैन महिला परिषद, वीर सेवा दल, जैन पदवीधर संघटना, जैन बोर्डिंग व दक्षिण भारत जैन सभा आणि सकल जैन समाजाचे कार्यकर्ते हजारोंच्या संख्येनं जैन मंदिर पाडणाऱ्या मुंबई महापालिकेचा जोरदार घोषणाबाजी करीत निषेध करीत होते. विरोध असतानाही महापालिका महानगरपालिका के पूर्व प्रभागाचे सहाय्यक आयुक्त नवनाथ घाडगे यांनी कोणताही विचार न करता आदेश काढल्याचा आरोपही सकल जैन समाज व दक्षिण भारत जैन सभेनं आणि जैन धर्मियांनी केला आहे. जैन धर्मियांकडून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे घाडगे यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी, जैन मंदिर पुन्हा बांधून देण्यात यावं अशा आशयाचे निवेदन माननीय मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे व आयुक्त साहेब, मुख्य भवन मुंबई महापालिका यांना उद्देशून सांगलीचे जिल्हाधिकारी यांना आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, भालचंद्र पाटील, रावसाहेब पाटील, डॉक्टर अजित पाटील व सकल जैन समाज पदाधिकारी यांनी सादर केलं. या तातडीनं कारवाई करण्याची शासनास शिफारस करण्यात यावी अशी मागणी केली. या मोर्चात दिगंबर, श्वेतांबर व जैन समाजाच्या सर्वपंथीय समाजबांधव हजारोंच्या संख्येनं सहभागी झाला होता. प्रचंड जैन जनसागर उसळला होता. आक्रोश मोर्चाचे कलेक्टर ऑफिससमोर सभेत रूपांतर झालं. सुरुवातीला पहलगाम इथं दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना नमोकार मंत्रानं श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर म्हणाले, मुंबई महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी न्यायप्रविष्ट बाब असताना घाईघाईत कोणाच्या तरी हितासाठी जैन मंदिर उद्ध्वस्त केलं. ओपन स्पेस विकत घेऊन बत्तीस वर्षापूर्वी भगवान पार्श्वनाथ मंदिर बांधून जैन समाज उपासना करत आलाय. मंदिर त्या जागेवर होईपर्यंत जैन समाज शांत बसणार नाही. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची भेट घेऊन न्याय मिळवून देऊ. प्रसंगी मुंबईत धडक मारू. दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील म्हणाले, जैन समाज शांतिप्रेमी व अहिंसक आहे, तो कायर नाही. जैन समाजाने दाखवलेली एकी ही दक्षिण भारत जैन सभेची ताकद आहे. सभेच्या सभेला ताकद म्हणजे जैन समाजाला ताकद आहे. भट्टारक पट्टाचार्य जिनसेन महाराज व आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या उपस्थित केलेला जैन समाजाचा आक्रोश न्याय मिळवून देणारा आहे. जैन समाजावरील अन्यायाविरुद्ध सर्वच राजकीय पक्षांनी पाठिंबा दिला आहे. चेअरमन रावसाहेब पाटील म्हणाले, या आक्रोश मोर्चात सकल जैन समाज समाज सहभागी झालाय. मराठा, लिंगायत, मुस्लिम समाज व बहुजन समाजातील लोकांचा पाठिंबा आहे. आमदार सदाभाऊ खोत म्हणाले, जैन समाज अहिंसक व शांतताप्रिय आहे, तो आतंकवादी नाही. आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर आम्ही तात व आम्ही तातडीने मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना शिष्टमंडळाने भेटून कैफियत मांडू व त्याचे त्याच ठिकाणी पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर बांधण्याची व्यवस्था करू. यावेळी श्वेतांबर जैन समाजाचे रोहन मेहता यांनी आहे त्याच ठिकाणी मंदिर झालं पाहिजे, यासाठी ज्या ज्यावेळी जैन समाजावर अन्याय होत राहील त्यावेळी श्वेतांबर पंथीयांचा संपूर्ण पाठिंबा राहील असं म्हणाले. मुख्यमंत्री महा मुख्य महामंत्री डॉक्टर अजित पाटील यांनी न्याय मिळेपर्यंत हा लढा चालूच राहील, आपलं ऐक्य यश मिळवणारच आहे असं सांगितलं. यावेळी अर्चना घाट शेतकरी संघटनेचे राजूबाई यांनी मनोगत व्यक्त केली. भट्टारक भट्टाचार्य जिनसेन महास्वामीजी म्हणाले, जैन मंदिर पाडण्याचा अधिकार कोणालाही नाही. घाईघाईत सकाळी मंदिर पाडण्यात काहीतरी काळबेर आहे. भगवान आदिनाथ व भगवान पार्श्वनाथ हे आमचे शासक आहेत. जैन मंदिर आहे त्याच ठिकाणी झालं पाहिजे, तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. आपल्या अनेक मंदिरे, साधूवर, तीर्थक्षेत्रावर आघात होत आहेत, हे सहन केलं जाणार नाही. जैन समाजाचा हा आक्रोश मोर्चा एवढा प्रचंड होता की विश्रामबागपासून कलेक्टर ऑफिसपर्यंत वाहतूक खोळंबली होती. कोणताही अनुचित प्रकार न करता शांततेत शिस्तबद्धपणे निघालेल्या या आक्रोश मोर्चात जैन समाजाचा न्यायासाठी सविनय आक्रोश होता. या मोर्चात सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक गावातील पंधरा हजारहून अधिक जैन समाज उपस्थित होता. आभार दक्षिण भारत जैन सभेचे महामंत्री प्राध्यापक एन डी बिरनाळे यांनी मानले.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.